नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करतेय माझ्या शोमध्ये. आज नवीन एपिसोड घेऊन तुमच्या समोर पुन्हा आली आहे. आज तुम्हाला सर्वांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही महिला शेतकरी बघितली नसेल, पण त्याची जर्नी काय असते आणि तो प्रवास कसा असतो या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या एपिसोडमध्ये आहेत. त्यामुळे आजचा माझा एपिसोड शेवटपर्यंत बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. आणि आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत सारिका जठार यांना, की ज्या महिला शेतकरी आहेत, जठारवाडीमध्ये असतात. तर त्यांचा प्रवास आपण त्यांच्यासोबत समजून घ्यायचा आहे. ताई, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुमचं आणि पहिल्यांदा तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार. तुम्हाला पण महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या भगिनींना पण महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ताई, आता तुम्ही आज महिला शेतकरी आहात, तर महिला शेतकरी बनण्याचा प्रवास तुमचा कसा होता?
म्हणजे मला शेतीतलं असं काय विशेष समजतच नव्हतं. म्हणजे माझं लग्न झालं 2003ला, तेव्हा माझं वय होतं म्हणजे 16 वर्ष. तेव्हा असं म्हणजे तेव्हा असं हे नव्हतं की म्हणजे वयोमर्यादा नव्हती लग्नांची. 16व्या वर्षी लग्न झाल्यामुळं मला असं शेतीतलं काय फारसं समजत नव्हतं. मग काय आमच्या जावा म्हणजे एकत्र कुटुंब असल्यामुळं त्या ज्या करतील ते सगळं करावं लागत होतं. माझे मिस्टर MIDCला होतं. मग असा प्रवास चालत गेला, चालत गेला. आमचं विभक्त म्हणजे घरटी हे विभक्त राहणं येतच, मुलं बिलं झाली की. मग मला 2 मुलं झालीत. मग आम्ही विभक्त राहिलो. विभक्त राहिल्यावर म्हणजे आमचं MIDCच्या पगारमध्ये भागत नव्हतं. मग आता काय करायचं हा मोठा प्रश्न होता. मग आम्ही विभक्त राहिल्यावर म्हणजे घराबाहेरच पडलो. आम्ही काय घेतलं नाही, भांडण नाही, काय नाही. मग आम्ही शेतात शेडीत राहिलो. शेडत राहिल्यामुळं आम्ही शेळ्या घेतल्या सुरुवातीला. शेळ्या घेतल्या, मग वांगी तर वांगी, टोमॅटो तर टोमॅटो असं पिकं करू लागलो. माझ्या मुलांची 2 सोबत होती, म्हणजे माझ्या मुलगीचं नाव अस्मिता, मुलग्याचं नाव श्रीधर आणि आम्ही दोघं. आमच्या संघ म्हणजे त्यांचं म्हणजे हाल झालं थोडं, म्हणजे आता व्यवस्थित आहे. म्हणजे हळूहळू असं 2019 पर्यंत आलं. 2016ला विभक्त झालो, 2019 आलं, लॉकडाऊन आलं कोरोनात. कोरोनाच्या काळात हे स्वयंसिद्धाची माझी ओळख झाली. म्हणजे आधी माहीत होतं स्वयंसिद्धा म्हणजे काय, लोक येतात गावात येतात, काय करतात. मग मी माझ्या शेताच्या कामात एवढं काय म्हणजे माहितीच नव्हतं. मग नंतर ना त्या वैजयंती मॅडम आल्या. वैजयंती मॅडम आल्या, मग त्यांना कळालं की मी शेती करतोय, म्हणजे मला आवड आहे सेंद्रिय शेतीची. आधी म्हणजे मला ट्रेनिंग आम्ही शिरोळ तालुक्याला गेलतो. शिरोळ तालुक्याला गेलतो. शिरोळ तालुक्यात कॅन्सरची पेशंट बघितल्यावर मला थोडी खंत वाटली.
खंत वाटल्यावर मला वाटलं ह्या माणसांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतोय, त्यांच्यासाठी म्हणजे काहीतरी चांगलं असं केलं पाहिजे. मग मी रासायनिक शेती सोडून द्यायचा निश्चय केला आणि सेंद्रिय शेतीकडे वळलो. मग मी शीतल पाटील म्हणजे आमच्या गावात येत होते शेती अधिकारी, त्यांच्याकडनं शिरोळ तालुक्याला म्हणजे तिने मला ट्रेनिंगला नेलं. तिने दाखवलं कसं कसं सेंद्रिय शेती करायची, गांडूळ खताची बॅग कशी लावायची. मग नंतर मला हे पुढं कुणीतरी म्हणजे कुणाचा तर सपोर्ट पाहिजे होता. मग आता काय करणार, मग स्वयंसिद्धाची माझी ओळख झाली. मग आपल्या वैजुताई पाटील त्यांनी मला सपोर्ट दिला. त्यांनी स्वतः बॅग येऊन कशी भरायची त्यांनी मला दाखवलं. पुरेकर मॅडम, आपल्या गायकवाड मॅडम, तिरोडकर मॅडम ह्यांचाही सपोर्ट लागला आणि ताईंचा आशीर्वाद, मेन म्हणजे ताईंचा आशीर्वाद. ताईंचं बोलणं थोडं कठोर आहे, खरंच चांगलं आहे, म्हणजे आपल्याला पुढं काहीतरी करायला पाहिजे हे त्या ताई ध्येय दावतात. त्याच्यामुळं माझं असा प्रवास झाला आणि आता चालू आहे. म्हणजे माझी सगळी पिकं सेंद्रिय, कांदा, टोमॅटो, वांगी, मिरच्या. माझ्या चटणीच्या मिरच्या आता वाळून आहेत, खरं त्याचा असा रंग आहे लाल की असं म्हणजे विकतच्या मिरच्यांचा सुद्धा लाल नसतोय, एवढ्या लाल नैसर्गिक
मुळातच तो आहे, आर्टिफिशियली आपल्याला करायची गरज नाही.
आणि कांदा अजून जमिनीत आहे तोपर्यंत वाळल्या कांद्यासाठी त्याला मागणी आहे, म्हणजे सेंद्रिय असल्यामुळं.
खरं आहे, बरोबर आहे.
हा.
ताई, आता तुम्ही सांगितलं की तुम्ही महिला शेतकरी कशा बनलात, पण आजकाल शेतकरी म्हणलं की थोडं कमीपणानं बघितलं जातं, त्याच्याकडे समाजात अरे शेतकरी आहे कमीपणानं बघितलं जातं, याबद्दल आपलं मत काय आहे?
शेतकरी म्हणजे मला आनंद वाटतोय की मी शेतकरी आहे. मी कुठं जरी गेलं तर मी सांगतोय, अभिमानानं सांगतोय की मी शेतकरी आहे, मी स्वतः शेती करतोय. आणि मला हे म्हणजे सपोर्ट माझ्या मिस्टरांचा पण मिळाला आणि माझी दोन मुलं माझ्यासोबत असल्यामुळं मला शेती करण्याचा कंटाळाच येत नाही. आणि आमचं म्हणजे मिळून मिसळून असतं, आमच्या मुलांच्या बरोबर आमचा दिवस निघून जातात, त्यांना शेती पण म्हणजे करायला असं काही वाटत नाही. आणि शेतीबद्दल म्हटलं की खंत वाटण्याची काही गरजच नाही, कारण नोकरदारांनी जेवढा पगार मिळत नाही तेवढा शेतीत भरपूर मिळतो. कारण कसं नॉलेजनं शेती केली तर.
उगाच करायची म्हणून शेती केली तर त्यात काही फायदा पण नाही.
नाही, मला असं वाटतं शेतीला पण एक दिशा दिली ना तर शेती खूप चांगल्या पद्धतीने करू.
होय होय
आज जर जुन्या परंपरागत पद्धतीनंच तुम्ही करत राहिला तर ती शेतीमध्ये तुम्हाला थोडा फायदा मिळणार नाही.
हां, फायदा मिळत नाही.
जर शेतीमध्ये पण अपडेट करण्याची खूप गरज आहे असं मला वाटतं.
हां, आता लोक ऊस करतात, ऊस करतात.
हम्म.
ऊस 1 एकर जर ऊस केला, एक एकर ऊस केला की सगळं आपलं खर्च जाऊन म्हणजे 20,000 रुपये शिल्लक राहतात.
हम्म. हम्म.
मग वर्षाला 20,000 वर्षाला.
हम्म.
मग त्या शेतात 1 एकरात किती आपली घरातली लोक काम करतात? आमचं कुटुंब धरा 4 लोक, 1 एकरात 4 लोकांनी काम केलं, पगार काढला तर तेवढा पुरत नाही, आपला खर्च पण भागत नाही.
हम्म.
मग नुसता ऊस करण्यापेक्षा अंतर्गत पिकं जर घेतली म्हणजे भाज्या म्हणा, मग आपला भुईमुग, भुईमुगसुद्धा घेता येतो, सोयाबीन असं जर घेतलं तर आपला पैसा पण भरपूर होतो.
बरोबर आहे. हम्म. हम्म. बरोबर आहे. तो. हम्म. बरोबर आहे. ताई, आत्ता तुम्ही सांगितलं तसं, तर ह्या जो तुम्ही भाजीपाला घेता, पण तुमच्या इथे शेतीमध्ये कुठली कुठली पिकं आहेत?
माझ्यात आता सध्या वांगी, मिरच्या, आता मी घेवडा टोकणलाय, वरणा, गवारी, कांदापात असं आहे.
हम्म.
आणि पावसाळा आला की म्हणजे जूनला आम्ही पेरणी जी करतो, म्हणजे मृग नक्षत्रावर पेरणी करतो, त्यावेळेला भुईमूग, गवारी, वरणा, परत सोयाबीन अशी पिकं असतात.
हम्म. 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 हम्म.
आणि भाज्या म्हटलं तर 15 गुंठ्यात 14 प्रकारच्या भाज्या माझ्या असतातच असतात.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याला मागणी पण भरपूर असल्यामुळे मला पण काय वाटत नाही.
हम्म. बरोबर आहे, बरोबर. ताई, आज महिला दिन आहेच, पण तुमच्या आयुष्यातली अशी कोणती महिला आहे की जिने तुम्हाला इन्स्पिरेशन दिलं आणि आज तुमचा हा प्रवास सुरू झाला?
महिला दिन म्हणजे महिलांचा कुठला दिन नसतोय, दररोजचा दिवस येईल तो महिला दिनच असतोय, माझ्यासाठी तर असतोच असतो.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे कसं, माझी 2 मुलं आणि माझं मिस्टर माझ्यासोबत असले की रोजचाच माझा महिला दिन होतोय. म्हणजे तिन्ही मला असं म्हणजे कुठल्याही पण गोष्टीला प्रोत्साहन दिलं की मला खूप आनंद होतोय आणि त्या कामाचा कंटाळा पण येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मला असं दररोज सणच असल्यासारखं वाटतंय.
हम्म. हम्म.
आणि महिला दिनाच्या निमित्त म्हणजे माझ्या आयुष्यात एवढ्या महिला येऊन गेल्या, म्हणजे जन्मल्यापासून आतापर्यंत म्हणजे दररोज भेटतात, पण म्हणजे मला कुणाकडनं म्हणजे चांगलं म्हणजे शिकायला मिळतं, कुणाकडं वाईट ऐकायला मिळतं.
हम्म. हम्म. येतो.
परंतु चांगल्या म्हणजे सुरुवातीला मला चांगला आदर्श शेतीबद्दल देणाऱ्या म्हटल्या वैजूताई आणि त्यानंतर कावून असं म्हणजे मला करायलाच लावणाऱ्या माझ्या कांचनताई पुरवळेकर.
मला वाटतं या दोघींकडनं तुम्हाला एक तुमचा प्रवास आणि तुम्ही स्वतःला एक सापडणं ना.
आणि माझ्याकडनं जर म्हणजे अशा दुर्गा आहेत माझ्याकडं, नवदुर्गा असल्यासारख्या, म्हणजे माझ्याकडनं कुठली पण चूक झाली की मुलीसारखं कावणाऱ्या, म्हणजे मुलीला कुठली पण आई कावतीच, मुलीसारखं कावणाऱ्या अशा माझ्याकडे तीन दुर्गा आहेत. तीन दुर्गा म्हणजे पुरेकर मॅडम, गायकवाड मॅडम आणि तिरोडकर मॅडम. यांच्यामुळं म्हणजे मला शिकता पण येतं आणि त्यांचा धाक असल्यामुळं माझ्याकडनं कुठली चूक पण होत नाही.
होत नाही. बरोबर आहे. ताई, अजून एक मला आता एक प्रश्न विचारा वाटते की मगाशीपासून तुम्ही पहिल्या प्रश्नापासून स्वयंसिद्धाबद्दल भरभरून बोलत आहे. आज जर तुम्ही एवढं विश्वासाने काम करतायत, ह्यात स्वयंसिद्धाचा किती मोठा रोल आहे?
स्वयंसिद्धा म्हणजे मला आजपर्यंत कुणाविषयीच अशी आपुलकी वाटली नाही. म्हणजे माझं काम भलं मी भलं, कामाच्या नादात मी मला म्हणजे माहेरला पण जाणं होत नाही. माहेरला जाणं होत नाही की स्वयंसिद्धातनं फोन आला रे आला की मला कधी स्वयंसिद्धात जाईल असं वाटतंय. म्हणजे तेवढी ओढ आहे. ओढ म्हणजे कसं मला तिथं नवनवीन शिकाय मिळतं. शिकाय मिळतं म्हणजे काय केलं काय बोलावं कसं, म्हणजे समोरच्या व्यक्तीसंग म्हणजे आपलं आपण सेल करतो आपल्या भाज्यांचा, मग तसं कसं बोलायचं हे मला स्वयंसिद्धाकडनं ट्रेनिंग मिळालं.
भाज्या, बरोबर आहे.
आणि आपलं तिथं म्हणलं असं म्हणजे वेगळं काय वाटतच नाही की परकीपणाची भावनाच नाही तिथं.
खरंय.
त्याच्यामुळे स्वयंसिद्धाची मला ओढ आहे.
खरंय.
आपल्या माहेरात गेलं तरी सुद्धा परकीपणा असतो बघा, आपली भाऊज काय म्हणेल, म्हणजे भावाचं लग्न झालं की आपल्या म्हणजे भाऊज आपली तशी नसती,
<laughs> नसती, पण आपलेपणात राहत नाही तो.
आपल्या मनात वाटतं की भाऊज काय म्हणेल, आई काय तर म्हणेल, म्हणजे आपला भाऊ काय तर म्हणेल, आपल्या वडिलांनी काय तर वाटेल असं वाटतंय. कारण संस्थेत गेल्यावर तसं काय वाटत नाही. हा,
म्हणजे एक वाटतं की हे आपलंच घर आहे आणि इथं चुकलो तरी पडलं तरी सांभाळणारे हात आहे.
आणि वर्षातनं एकदा म्हणजे आमच्यासारख्या महिलांना वर्षातनं एकदा माहेरपण हे संस्थेत असतंच असतं. ते माहेरपणाला जर गेलं तर वर्षभर ते माहेरपण विसरू वाटत नाही.
बरोबर आहे. नाही, आणि कसं असतं जेव्हा एक बाई एक तिच्या आयुष्याला लागते, लग्न करून जाते ना, तर ती हळवा कोपरा कुठेतरी शोधत असते की आपला असं कोणतरी समजून घेणारा असावं. म्हणजे कसं असतं, मुलं असतात, नवरा असतो, पण तिचा तो हळवा कोपरा असतो की मी समजू शकते, हे जे ते म्हणणं असतं ना, तेच मला वाटतं स्वयंसिद्धाकडनं तुम्हाला मिळालेलं आहे.
स्वयंसिद्धाकडनं मला मिळालं.
ताई, आज आहे महिला दिन, तर महिला दिनानिमित्त आज स्वतःबद्दल एक महिला म्हणून काय सांगायला आवडेल?
स्वतःबद्दल म्हणजे मला माझ्या आयुष्यात म्हणजे मी खूप अशी चिडकी होतो. चिडकं म्हणजे कुणाचं ऐकायचं नाही. मी माझं मला शो माझा मला मीपणा म्हणजे माझा संपून गेला आतापर्यंत.
हं. हं.
म्हणजे माझ्या 20 वर्ष लग्न होऊन 20 वर्ष झालीत. 20 वर्षाच्या काळात माझा मीपणा संपून गेला, ते माझ्या मिस्टरांच्याकडनं घडलं. मी माझं मला.
हं. हं.
आणि प्रत्येक पुरुषामागं स्त्रीचा हात असतो, हे जगाचं वाक्य आहे.
हं. खरंय.
आणि माझं वाक्य आहे माझ्या पाठीमागं माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या दोन्ही मुलांचा, दोघांचा हात आहे.
हं. आणि त्यामुळेच तुम्हाला विश्वासाने आणि मनापासून आनंदाने जगू शकता.
हा हा.
कारण
आणि माझं जग माझ्या ह्या तीन म्हणजे दोन मुलं आणि मिस्टर ह्यांच्यापर्यंत सुरू होते आणि ह्यांच्यापर्यंत संपते.
हं. संपतं. खरंय. तर चाय विथ गप्पामध्ये मी श्रिया आता तुमचा निरोप घेतेय. मला माहितीये तुमचा हा आजचा एपिसोड तुमच्या डोळ्यात पाणी आणेल आणि एक महिला दिनानिमित्त आज तुम्हाला खूप काही जाणवेल. तर मी आता इथेच थांबतीये, तुमची रजा घेतीये. पण तुम्ही काय करायचंय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, अजूनपर्यंत तुम्ही केलेलं नाहीये. सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचंय. आणि तुम्हाला सर्वांना परत एकदा महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सारिका ताई, तुमचे मनापासून धन्यवाद की तुमच्या कामातनं वेळ काढून मला वेळ दिला.
हा, आणि मी पण तुमचं धन्यवाद मानतो की माझ्यामुळं म्हणजे माझा कुठं तर वाटा आहे की माणसाने सेंद्रिय शेतीकडे वळावं, अशी माझी पण इच्छा आहे.
हम्म.
म्हणजे रासायनिकमुळे एवढा धोका माणसांना मिळतोय, त्याच्यापासून माणसं सावध व्हावी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हम्म. बरोबर आहे.
त्यासाठी लोकांनी माझी खूप कळकळीची इच्छा आहे की तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळाच वळा.
आणि हा खरंच मोठा मेसेज आहे ज्या कोणी आज महिला असतील की त्यांना, आणि मला वाटतं की तुमच्याकडे जमीन असली पाहिजे असंच नाही, तुम्ही तुमच्या टेरेसमधनं की आजूबाजूच्या गोष्टीतनं तर तुम्ही शेती तुम्ही सुरू करता.
हा,
तर सारिकाताई, तुमचे मनापासून धन्यवाद.
तुमचं सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.